नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. या दिदीचा इंस्टाग्रामचा एक आयडिया आहे, मी पाहिला. खरोखर एक शेतकरी कुटुंब आहे आणि मी आत्ता साप पकडायला आलेलो होतो आणि हा साप आहे मित्रांनो, आत्ताच इथं पकडला. आसपास सगळं डोंगर आहे, गुरव समाजाचे येतात आणि या गाई म्हशी तुम्हाला दाखवले ह्या गवतामधला. आणि या ज्या गाई म्हशी आहेत या सांभाळत सांभाळत एक शेतकरी कुटुंबातली महिला असून दोन लहान मुलं आहेत त्याचे, मुलगा आणि मुलगी आहे ना दिदी तुला दिलेला गुण आहे. मी दहावी नापास आहे सगळ्या विषयात, पण महाराष्ट्रातला चांगला यूट्यूबर आहे, आज सगळ्या महाराष्ट्राची ओळख झाली. अशी जी काही लोक आहेत त्यांना नाद आहे की आपण असं म्हणजे राहिलेल्या वेळात विरंगुळा करण्याचं, एखादा चांगला स्वयंपाक करणं, एखादी कोणतीही कला असणं गरजेचं आहे. आणि मी तिचं अभिनंदन करतो. तिने मानवी वस्तीत आलेला मित्रांनो, ते गवळे आहे दुधाचं, त्यांचं दूध नेणार. आमच्याकडे गवळ्याला लई किंमत असते, नडलं की प्रपंचात पैसा देणारा आणि रोज आपल्या दारात येणारा पिकअप घेऊन तो लोकांच्या संकटाला येतोय आणि त्यांची ओळख होती, त्यांनी मला फोन केला, त्याबद्दल त्या गवळ्याचं पण अभिनंदन. तो इथवर आला, मला आणला आणि सुंदर असा साप वाचवला. आणि हा व्हिडिओ नंतर पुढं पहा मित्रांनो. तुझा ID कोणता ग, काय नाव?
Self love.
Self love कसला आहे मित्रांनो, ते सेव्ह करा. ही यूट्यूब चॅनल काढील आणि महाराष्ट्रासाठी एक ग्रामीण जीवन आहे याचा तुम्हाला परिपूर्ण दाखवेल अशी आशा करतो. आणि हा व्हिडिओ पहा. कोणीकडे साप आहे? कशाला रानातलं जात होते पळ. कशात आहे ग?
या नाराजा बुडक्यापाशी,
नाही, त्या एरियातच आहे.
त्या बुडक्यापाशी, बुडक्यातून पुढं
थोडंच पुढे जा. हा, समोर समोर.
खाली बघा.
स्वामी तिकडेच थांब.
ए पोरे बाई, इकडे ये. हा, तिथेच बघ, तुमच्या पायापाशी तिथेच कुठेतरी बघा. जाऊ का, जाऊ का, खाल्ला आहे ना? ए ए ए ए.
तिकडे तुझ्या बाचं जेवण आहे. चल ना स्टँड होऊन.
धामी नाही होत,
अहो, तसं कसं?
धामी नाही होत.
नाही, काय म्हणे?
काय माहिती, घर झाले.
ए ए, आम्हाला पण घे की.
ह्यो रोज इथंच राहिलाय ना.
ए.
जरा इकडे या सगळीजण. तू इथं तू जवान रचल्या सगळं हो म्हणून कितीदा साप टाकला तरी इकडेच आला ना तो.
काढू काय?
ते हे करतो जातय कुठे?
गेला वय
तिथं रोज करतोय. नाग आहे.
आहे ना?
बाबा.
ऐक ना
ए निखिल भाऊ इकडे गेला ना?
दिदे.
भैया,
हा.
ए निखिल भाऊ, निखिल भाऊ,
तिथं लय अडचण केलाय.
अंगावर येत नाही ना?
नाही रे येत.
Can फुटेल पाहायला उभा नका.
अरे बघ इथं बसला होता.
स्पीड घ्या.
मी इथनं कपडे धुवा म्हणून टाकेला उचललं तर तिथं गेलं.
हा हा, बघा तिकडे गेला बघा. खाल्लं काय तिकडे?
किती उशीर झाला सोडून गेला तिथे. हा हा, वर वर चाललं
हो, वर चालल्या, वर चालल्या बघा, कॅनलवर, कॅनलवर.
कुठं आहे?
कॅनलवर खड्ड्यावर
खड्ड्यावर चाललंय बघा.
कुठं दिस दाखव तर की.
मध्ये मध्ये.
मध्ये कुठं
हा ये. तुम्ही तसं फेकू नका आमच्या अंगावर येऊन पडेल.
नाही फेकत या.
त्या बसक्यात आहे वाटतं, बसक्यात.
हो बघ इथं इथं,
हो हो, इकडे. हो, चालला हो.
कुठं रे?
हो इथं इथं, हो इथं.
हो हो, इथे उभा उभा.
हो का, हो का,
घर पडे समोर हो.
पळा पळा, वर जावा तुम्ही, तळ्यावर वर जावा तुम्ही, वर जा.
ये वर वर झाडावर, झाडापाशी.
वर जाऊ दिसते बघा, कागदा कसे बघा.
वर कागदापाशी आहे बघा. हा, वर वर इकडं अलीकडं.
हा हा, तो का तिथं, हा तिथं पायात.
हो का तिकडं? हा हा, तिथं
या आ जाओ. किती अडचण केलाय सर, रडाई बाहेर आली सर मित्र. हा, किती माणसानं कष्ट करायला सांगा तुम्ही बघितलं.
कुठं आहेस?
हा,
पाण्यात टाकलं हो की.
त्यात आणि ह्यात गेला, ह्यात हुडकाय एवढा सर्पमित्र हुडकू नाही शकत. भेटा आणि भेटा. साप बी लई चपळ आहे, विचारी नाग आहे तो.
अहो पण ते आता जाईल. अयो बेंडकुळच्या मागं लागला.
त्याला कागदाखाली.
किती झीट आणली सापांना.
परवा दिवशी कुट्टीत बसलेलो होते, हेच होते पण.
ही नव्हते, ही ती धामी नव्हती, ही नाग आहे.
अहो नाग आहे तो विषारी नाग आहे, धामण असून दे, नाही प्रॉब्लेम.
मी म्हणलं ना वेगळा आहे, पण आता तर तुम्ही त्याला सोडून दिलं की हो.
काय केलं? पहिला नाग असेल की मला एवढा पळवणारा.
पहिला
हा, लय पळवली. कुठं जाऊन बसले?
आता हे पाण्यात खाली लपलं काय?
नाही त्या कागदात गेला या.
कागदाच्या घडी खाली वगैरे.
सोन्या बेडा ते दोघ पळालं.
चला
काय?
आई ग आई,
अहो झालं बसली, तुम्हाला माहितीये का माझ्या पायात गेले.
तिथलं दावान हे मला सोडायला एक दावान मला तिथं लय अडचण.
माझ्या धडत नाही बघा धरायचं. मी आधीच
आपल्याला कसरा धरायचा, ह्यांना सापल.
पण तो फेकायचं काम करू नका बरं का.
पाय पाय घसरतात म्हणून या व्यवस्थित धरलं पाहिजे.
धरा की मला नको, राहून दे, मला नाही लागत.
कमरेला बांधता काय दोरी? नाही, दोरी बांधा.
हो फेका फेकीच काम करू नका.
पाण्यात त्यात तोंड उघडायला येत नसतं, फक्त वर आलं तरच आहे. ते आता कुठं आहे कोण?
नाग आणि मी दोघं खालीच आहे. या.
हे पण धर.
आयुष्यपत.
आयुष्य.
थोडंसं.
पलटी करू का कागद जरा?
नको. काय हेच मी घोड मारलं या, एवढा पळायला लागा. मी तुझा दोस्त आहे यार. जाऊ नको आत, बाहेर ये, तुला धरायचं. तुला कुणीकडे सोडणार नाही मी. तू किती जरी पळण्याचा प्रयत्न केलास तर मी.
मारत नाही म्हणा तुला, जीवदान आहे म्हणा.
हम्म.
कशाला एवढा तो अग्रेसिव्ह बनलाय काय कळना. तिथं कशाला आलतास मारायला?
अगं वाईट पण झालं.
सामे कसा आहे नाग? होय साम्या, कसा आहे नाग?
हम्म.
सावध आहे ना.
ताकद नाही आता, भिवून नका.
अहो, सोड.
एक सर्पमित्र जो आहे तोच हा काम करू शकतोय, कळलं? अन्यथा येड्या गबाळ्याचं काम.
दोरी चांगली धरा ओढून.
आहे काय?
मला वाढायचं आहे वर भैया, नाही सोडशील खाली, मी पण जाईल आणि साप पण जाईल.
ऐक.
काय सामे ऐ ग, वड वड मला वड.
वडा वडा जोरात.
अरे तिरका वड नको, वड. आता तुझा बाप आला पाहिजे. चला.
तुझा बाप. Slowly slowly slowly.
लई निवार पळाला होता ना.
होय.
हा,
अहो, ताट घालवलं माझा घुमला सोडू दे.
किती दिवस? 3-4 दिवस होता ना.
होय होय.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नाग साप आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतोय असा. हा एकमेव मानवी वस्तीत वारंवार त्रास देत असल्यामुळं कदम कुटुंबियांना रेस्क्यू केलेला आहे. हा पळून चालला होता, शेवटी हौदात त्याला टाकावा लागला आणि रेस्क्यू केला.
ओ गुरव,
खरंच मानवी वस्तीजवळ असे विषारी साप आले की धामण म्हणून त्यांचा गैरसमज करणं फार चुकीचं आहे. आणि सुंदर असा नाग आहे. आणि भरणी जर मित्रांनो,
तुमचं नाव?
माझा आवाजच बसलाय. नाही बघून खरंच की चेष्टा नाही होती.
अहो, माझ्या पायात गेलंय माहित आहे का?
काय ना काय मरणार की माणूस लगेच.
परवा दिवशी दुपारी इथं कुट्टी काढायला आली, मी नव्हतोच
ती धामीन होती, लय मोठी धामीन आहे हो.
भरणी नाही चांगली.
आणि
नाही, आता त्यात
फस करून अंगावर आलतो या ते ह्याला चक्राला गुंडाळलेलं होतं.
होय.
तुम्हाला हा चावला असता तर तुमच्या जीवाला धोका होता ना.
होताच की होता, म्हणजे काय बोलू शकत नाही.
मला त्यानं कळायचं बंद केलं, बरोबर दीदी? मला कळायचं बंद झालं. ते अजून तर जातोय का बघा.
अहो ते पातील ठेवले ना, तिथं बसलो होता.
आणि रोज आहे, आणि तुम्ही लक्ष भारी ठेवलता आणि त्याला इथला सगळा एरिया मला माहित आहे. मला कळलं ना मी कुठं आलो या.
दोनदा ही दुसरी भारी आपण मागे एक मारला नव्हता का असं धामीन म्हणून?
मारला तर आता आत टाकतात तिथे, मारला तर आत.
हा मग ह्याला फुगतोय ती
काय झालंय स्वामी? ठीक कुठं आहे दीदी माझी?
तिथंच ठेवलं.
घेऊन या जावा.
कुठं?
हा ना.
जावा ना.
<laughs> या ना,
तिथून मला इकडे टाकल्याशिवाय दीदी पर्याय नव्हता.
नको आता मी
हा साप तुम्हाला जवळून पाहिला म्हणजे याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतोय,
मला वाटलं तुम्ही आता गेला म्हणजे आता तो टाकून दिला म्हणताना गेला.
जातोय. कसा पकडला सुंदर.
आता बाहेर नाही ना
त्याला आता टोपण कसलं लावायचं दीदी?
बघ ना,
त्याला काहीतरी लावायला आहे.
कुठली हो?
ह्याला काय लावायचं आता?
बघून देते तिथं.
दुसरी बरणी घरात नाही बरणी का?
नाही.
त्याला लय मोठं धरलं पाहिजे.
काय नाव दीदी?
शीतल सुभाष गुरव.
शीतल गुरव.
शीतल सुभाष गुरव म्हणून आहे.
गुरव.
त्यांचं अभिनंदन त्या दिदीचं. सगळ्यांनी तर लक्ष ठेवलं. तर अशी मानवी वस्ती असतील तर बेडूक किंवा उंदीर खाण्यासाठी असे साप येतात मित्रांनो. कोणी जरी आले तर अशा सापांना भिवू नका आणि मारू पण नका. असा जवळच्या सर्पमित्राला बोलवून तो दिदीनं वाचवला. या सर्वांनी यांचं शतश अभिनंदन. आणि हा विषारी नाग येतोय, असा साप जरी चावला तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय, अँटी स्नेक व्हेनमशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा, अशा तशांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.